नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल जवळजवळ प्रत्येकाला उत्सुकता असते. स्नायू कसे वाढतात? म्हणजे आपण व्यायाम करतो, जिमला जातो, पण पडद्यामागे नेमकं काय घडतं? कशामुळे आपले स्नायू मोठे आणि मजबूत होतात? आपल्याकडे यासाठी टेड ॲड चॅनलवरच्या एका व्हिडिओमधली काही खूप उत्तम माहिती आहे आणि आपला उद्देश यातले महत्त्वाचे मुद्दे सोप्या, बोलक्या भाषेत समजून घेणं आहे. कारण यात एक असा विरोधाभास आहे जो मला वाटतं अनेकांना माहीत नसेल. चला तर मग थेट विषयालाच हात घालूया. आपल्या शरीरात 600पेक्षा जास्त स्नायू आहेत आणि ते आपल्या वजनाचा खूप मोठा हिस्सा व्यापतात. ते फक्त आपल्याला हालचाल करायला मदत करत नाहीत.
तर आपलं शरीर एकत्र बांधून ठेवतात, एक प्रकारची चौकट.
बरोबर.
आणि गंमत म्हणजे हे स्नायू आपण त्यांना कसं वागवतो यावर अवलंबून असतं. ते एकतर वाढतील किंवा लहान होतील. ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. आपण नकळतपणे दररोज हा निर्णय घेत असतो.
चला, हे समजून घेण्यासाठी एक साधं उदाहरण घेऊया. समजा आपल्याला एक दरवाजा उघडायचा आहे. ही क्रिया खूप सामान्य वाटते, पण शरीराच्या आत एक मोठी यंत्रणा कामाला लागते. काय घडतं नेमकं?
हां, याला मी ब्रेन ॲज अ CEO म्हणते. म्हणजे आपला मेंदू एका मोठ्या कंपनीच्या बॉससारखा आहे. जेव्हा एखादं साधं काम असतं, म्हणजे हलका दरवाजा उघडायचा असतो, तेव्हा तो बॉस फक्त एका कर्मचाऱ्याला, म्हणजे हाताच्या काही मोटार न्यूरॉन्सना एक छोटासा सिग्नल पाठवतो.
एका ईमेलसारखा.
हो, अगदीच असंच. तो सिग्नल मिळताच हाताचे स्नायू आकुंचन पावतात, हाडांना खेचतात आणि दरवाजा उघडला जातो. हे सगळं इतक्या वेगाने होतं की आपल्याला कळतही नाही.
ठीक आहे, हे सोपं होतं. पण समजा तो दरवाजा लाकडी नाहीये, तो एका मोठ्या जड लोखंडी तिजोरीचा दरवाजा आहे. तेव्हा काय होतं? तेव्हा तो एकच कर्मचारी पुरेसा असतो का?
नाही, अजिबात नाही. इथेच तर खरी गंमत आहे. जेव्हा आव्हान मोठं असतं, तेव्हा तो CEO मेंदू अख्ख्या टीमला कामाला लावतो. तो एक ऑल हँड्स ऑन डेक असा आदेश देतो. मेंदूकडून येणारा सिग्नल खूप जास्त तीव्र असतो.
म्हणजे?
म्हणजे तो सिग्नल फक्त हाताच्या स्नायूंनाच नाही, तर मदतीसाठी खांद्याचे, पाठीचे आणि पोटाचे स्नायू, एवढंच काय तर जमिनीवर घट्ट उभं राहण्यासाठी पायाच्या स्नायूंनाही कामाला लावतो.
वाह!
ही सगळी ताकद एकत्र येते आणि मगच ते जड काम पूर्ण होतं. म्हणजे आपली मज्जासंस्था शरीरात आधीपासून असलेल्या शक्तीचाच पुरेपूर वापर करते.
वाह! म्हणजे मेंदू एका कुशल व्यवस्थापकाप्रमाणे काम करतो. हे तर झालं ताकद लावण्याबद्दल. पण याच प्रक्रियेत स्नायूंची वाढ कुठे होते? कारण फक्त ताकद लावल्याने स्नायू वाढत नाहीत, बरोबर?
आणि इथेच तो विरोधाभास येतो ज्याबद्दल आपण सुरुवातीला बोललो.
अगदी बरोबर. बहुतेक लोकांना वाटतं की व्यायाम करताना, म्हणजे वजन उचलताना स्नायू वाढतात.
पण सत्य याच्या अगदी उलट आहे. जिम किंवा व्यायामाची जागा ही स्नायू बनवण्याची नाही, तर ती स्नायू तोडण्याची जागा आहे.
एक मिनिट, काय? म्हणजे आपण स्नायूंना मजबूत करण्यासाठी त्यांना आधी इजा पोचवतो? हे ऐकायला थोडं विचित्र वाटते. हो, पण हे खरं आहे. याला क्रिएटिव्ह डिस्ट्रक्शन म्हणता येईल. जेव्हा आपण स्नायूंवर त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त ताण देतो, तेव्हा त्यांच्या आत असलेल्या लहान तंतूंना, म्हणजे मसल फायबर्सना, सूक्ष्म इजा पोहोचते. आपण त्यांना अक्षरशः थोडं फाडतो.
अरे देवा!
ही इजा होताच त्या जखमी पेशी मदतीसाठी सिग्नल पाठवतात. त्या सायटोकाइन्स नावाचे रेणू सोडतात. हे रेणू म्हणजे शरीराच्या आतला एक हे असा वाजणारा अलार्म असतो.
आणि मग या अलार्मला प्रतिसाद कोण देतं?
शरीराची स्वतःची दुरुस्ती करणारी टीम, आपली रोगप्रतिकारशक्ती. हा अलार्म ऐकून ती टीम लगेच घटनास्थळी पोहोचते आणि दुरुस्तीचं काम सुरू करते. पण ती फक्त दुरुस्ती करून थांबत नाही.
मग काय करते?
ती विचार करते की भविष्यात पुन्हा असा ताण आला तर, म्हणून ती त्या तंतूंना पूर्वीपेक्षा थोडं जास्त मोठं आणि मजबूत बनवते.
अरे वा! म्हणजे खरी वाढ ही व्यायाम संपल्यावर शरीर झालेले नुकसान भरून काढत असताना होते.
बरोबर. इजा आणि दुरुस्तीच्या याच चक्रामुळे स्नायू मोठे आणि मजबूत होतात.
म्हणजे शरीर भविष्यासाठी स्वतःला तयार करत असतं.
हो, ते प्रत्येक वेळी थोडं जास्त सक्षम बनतं.
हे सगळं ऐकून एक गोष्ट स्पष्ट होते की स्नायूंना आव्हान देणं गरजेचं आहे. पण मग मला एक प्रश्न पडतो. मी तर दिवसभर चालतो, घरातली कामं करतो, पण त्याने तर माझे स्नायू वाढत नाहीत. मग रोजच्या कामात आणि व्यायामात नेमका फरक काय आहे?
खूप चांगला प्रश्न आहे. याचं कारण असं की आपलं शरीर खूप हुशार आणि तितकंच आळशी आहे.
आळशी?
हो, ते दैनंदिन कामांसाठी सरावलेलं असतं. त्या कामांसाठी त्याला जास्त ऊर्जा खर्च करायची नसते. त्यामुळे त्यातून स्नायूंना वाढीसाठी आवश्यक असलेला धक्का मिळत नाही. नवीन स्नायू तयार करण्यासाठी ज्या प्रक्रियेला हायपरट्रॉफी म्हणतात.
हायपरट्रॉफी.
हो, त्यासाठी आपल्या पेशींना नेहमीपेक्षा जास्त त्यांच्या सवयीच्या पलीकडचा ताण द्यावा लागतो. त्यांना त्यांच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर ढकलावे लागते.
आणि जर नाही ढकललं तर?
याच्या उलट जर तुम्ही स्नायूंना आव्हान दिलंच नाही, तर शरीर याची गरज नाही असं समजून त्यांना लहान करतं. याला मस्क्युलर ॲट्रॉफी म्हणतात.
म्हणजे use it or lose it हा नियम इथे तंतोतंत लागू होतो. पण मग हा जो ताण द्यायचा आहे, त्याचाही काही विशिष्ट प्रकार असतो का? म्हणजे कोणताही ताण वाढीसाठी परिणामकारक ठरतो?
नाही, आणि हा एक खूप महत्वाचा आणि अनेकदा दुर्लक्षित केला जाणारा मुद्दा आहे. आपल्या स्रोतानुसार जेव्हा स्नायू ताणला जात असताना, म्हणजे लांब होत असताना त्यावर ताण येतो, तेव्हा वाढीसाठी सर्वात प्रभावी परिस्थिती निर्माण होते.
एक मिनिट, स्नायू ताणला जात असताना हे थोडं अधिक सोपं करून सांगाल का?
नक्कीच. याला इसेंट्रिक कॉन्ट्रॅक्शन म्हणतात.
Eccentric contraction.
हो. समजा तुम्ही डंबेल उचलून बायसेप कर्ल करत आहात. डंबेल वर उचलण्याची जी क्रिया आहे त्यात स्नायू आकुंचन पावतो. पण जेव्हा तुम्ही ते डंबेल हळूहळू खाली नेता, तेव्हा तोच स्नायू नियंत्रणात राहून लांब होतो. याच हळूवारपणे खाली नेण्याच्या क्रियेला एसेंट्रिक कॉन्ट्रॅक्शन म्हणतात आणि संशोधनात असं दिसून आलं आहे की याच क्रियेत स्नायूंना सर्वाधिक सूक्ष्म इजा पोचते.
वाह! म्हणजे वजन उचलल्यापेक्षा ते हळूवारपणे खाली ठेवण्याला जास्त महत्त्व आहे. मला आठवत आहे, टेकडी चढण्यापेक्षा उतरताना पायांवर जास्त ताण येतो. हा तोच प्रकार आहे का?
अगदी अचूक उदाहरण आहे. टेकडी उतरताना तुमचे क्वॉड स्नायू तुमच्या शरीराला नियंत्रणात ठेवण्यासाठी ताणले जातात.
आणि त्यामुळेच दुसऱ्या दिवशी पाय जास्त दुखतात.
बरोबर. थोडक्यात, पुढच्या वेळी व्यायाम करताना वजन उचलण्यावर जितकं लक्ष द्याल, तितकंच ते नियंत्रणात ठेवून हळुवारपणे खाली आणण्यावरही द्या.
ही माहिती तर माझ्यासाठी खूपच नवीन आहे. म्हणजे मी इतके दिवस व्यायामाच्या फक्त अर्ध्या भागावरच लक्ष देत होतो. ठीक आहे. तर आपण स्नायूंना योग्य आव्हान दिलं, त्यांना तोडलं, पण ही दुरुस्तीची प्रक्रिया यशस्वी होण्यासाठी फक्त व्यायाम पुरेसा आहे का?
अजिबात नाही. आणि इथेच बहुतेक लोक चुकतात. व्यायाम हे फक्त एक आमंत्रण आहे, एक सुरुवात आहे. खरी वाढ त्यानंतरच्या 24 ते 48 तासांत होते आणि त्यासाठी तीन गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत: योग्य पोषण, हॉर्मोन्स आणि पुरेशी विश्रांती.
चला तर मग एकेकावर बोलूया. पोषणाबद्दल काय सांगाल? विशेषतः प्रथिनांबद्दल, म्हणजे प्रोटीनबद्दल खूप बोललं जातं.
कल्पना करा की स्नायूंचे तंतू हे एका घराच्या भिंतीसारखे आहेत, ज्यात व्यायामामुळे तडे गेले आहेत. आता ह्या भिंतीची दुरुस्ती करायची असेल तर आपल्याला विटा लागतील, बरोबर?
बरोबर.
आहारातील प्रथिने याच विटांचे काम करतात. ती आपल्याला अमिनो ॲसिडच्या रूपात मिळतात, जे नवीन स्नायू ऊतींसाठी बिल्डिंग ब्लॉक्स पुरवतात. पुरेशी प्रथिने नसतील तर शरीराच्या दुरुस्ती टीमकडे काम करण्यासाठी साहित्यच नसेल.
पण बाजारात अनेक प्रकारची प्रोटीन सप्लिमेंट्स मिळतात. मग सामान्य माणसाने आहारातल्या प्रथिनांकडे लक्ष द्यावं की या सप्लिमेंट्सकडे? काही लोक असेही म्हणतात की जास्त प्रोटीन किडनीसाठी चांगलं नसतं.
हा एक व्यवहारिक प्रश्न आहे. खरं तर बहुतेक लोकांसाठी त्यांच्या दैनंदिन गरजेनुसार संतुलित आहारातून मिळणारी प्रथिने पुरेशी असतात.
जसे की डाळी, अंडी, दूध.
हो, सप्लिमेंट्स तेव्हाच आवश्यक ठरतात जेव्हा आहारात ती पूर्ण होत नाहीत किंवा ॲथलीटसारख्या व्यक्तींची गरज जास्त असते. आणि निरोगी व्यक्तींमध्ये योग्य प्रमाणात घेतलेल्या प्रथिनांमुळे किडनीवर कोणताही दुष्परिणाम होत नाही, हा एक गैरसमज आहे.
ठीक आहे, म्हणजे पोषणाचा पाया पक्का हवा. आता हार्मोन्सबद्दल काय? त्यांची काय भूमिका असते?
हार्मोन्स हे त्या दुरुस्ती टीमचे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत.
Project manager?
हो, ते दुरुस्तीच्या कामावर देखरेख करतात आणि त्याला वेग देतात.
इन्स्युलिन लाईक ग्रोथ फॅक्टर आणि टेस्टोस्टेरॉन यांसारखे नैसर्गिक हार्मोन्स शरीराला अशा स्थितीत आणतात जिथे ऊतीची वाढ वेगाने होते. ते प्रोटीन सिंथेसिसला चालना देतात, म्हणजे विटा जोडून भिंत बांधण्याच्या प्रक्रियेला गती देतात.
आणि तिसरा आणि कदाचित सर्वात महत्त्वाचा मुद्दा, विश्रांती. आपण अनेकदा याकडे दुर्लक्ष करतो.
हो, आणि हे खूप धोकादायक आहे. विचार करा, दिवसभर आपण बांधकाम साईटवर तोडफोड केली आहे. आता दुरुस्तीसाठी आणि नवीन बांधकामासाठी साईट शांत हवी की नाही?
हो, नक्कीच.
विश्रांती, विशेषतः रात्रीची गाढ झोप, हीच ती शांत वेळ आहे. याच काळात आपलं शरीर ग्रोथ हॉर्मोन्स सोडतं आणि दुरुस्तीचं बहुतांश काम पूर्ण करतं.
म्हणजे अपुरी झोप म्हणजे?
म्हणजे तुमच्या दुरुस्ती टीमला ओव्हरटाईम करायला लावून अर्धवट काम करण्यासारखं आहे.
हे सगळं ऐकून एक गोष्ट तर पटते की स्नायू बनवणे हे फक्त जिममध्ये घाम गाळण्यापुरते मर्यादित नाही. ती एक 24 तासांची जीवनशैली आहे. पण तरी एक प्रश्न उरतोच. माझा एक मित्र आणि मी एकाच प्रकारचा व्यायाम करतो, सारखाच आहार घेतो, पण त्याचे स्नायू माझ्यापेक्षा खूप लवकर वाढतात. असं का होतं?
इथेच अनुवांशिकतेचा म्हणजे जेनेटिक्सचा भाग येतो. याला आपण जेनेटिक लॉटरी म्हणू शकतो. प्रत्येकाच्या शरीराची रचना आणि कार्यपद्धती थोडी वेगळी असते.
म्हणजे जन्मताच फरक असतो.
हो, वय आणि लिंग हे घटक तर आहेतच. पुरुषांमध्ये नैसर्गिकरित्या टेस्टोस्टेरॉन जास्त असल्याने त्यांना स्नायू बनवण्यात थोडा फायदा मिळतो, पण त्या पलीकडे काही लोकांची दुरुस्ती टीम इतरांपेक्षा जास्त कार्यक्षम असते. त्यांच्या शरीरात स्नायूंना इजा झाल्यावर रोगप्रतिकार शक्तीचा प्रतिसाद अधिक मजबूत आणि जलद असतो. त्यामुळे ते खराब झालेले तंतू अधिक चांगल्या प्रकारे दुरुस्त करू शकतात. काही लोकांच्या शरीरात स्नायूतंतूंची संख्याच जन्मतः जास्त असते. त्यामुळे प्रत्येकाचा प्रवास आणि परिणाम वेगळा असतो.
तर या सगळ्या चर्चेचा आपण सारांश कसा काढू शकतो? आपण आज काय शिकलो?
थोडक्यात सांगायचं तर, आपलं शरीर आपण त्याच्यावर टाकलेल्या मागण्यांना प्रतिसाद देतं. स्नायूंच्या वाढीसाठी एक सोपं सूत्र आहे. आव्हान द्या, त्यांना त्यांच्या क्षमतेपलीकडे ढकला.
म्हणजे त्यांना थोडी इजा पोचवा.
हो, मग त्या झालेल्या नुकसानीच्या दुरुस्तीसाठी शरीराला योग्य साहित्य म्हणजे पोषण
आणि वेळ म्हणजे विश्रांती द्या.
बरोबर. आणि हे चक्र सातत्याने सुरू ठेवा. शरीर स्वतःला मजबूत बनवत राहील.
आपल्या स्रोतातील एक शेवटचं वाक्य मला खूप आवडलं. त्यात म्हटलं आहे, स्नायूंचंही आयुष्यासारखंच आहे. अर्थपूर्ण वाढीसाठी आव्हान आणि ताण आवश्यक आहे. ही ओळ फक्त शारीरिक वाढीबद्दल नाही, तर खूप काही सांगून जाते. आजच्या या माहितीमधून एक गोष्ट तर स्पष्ट झाली की आपलं शरीर शारीरिक ताणाला किती सकारात्मक प्रतिसाद देतं. ते आव्हान स्वीकारतं, इजा सहन करतं आणि त्यातूनच अधिक मजबूत बनून बाहेर येतं. जाता जाता एक विचार सोडून जात आहे.
जर आपलं शरीर शारीरिक ताणाला सामोरं जाऊन मजबूत बनण्यासाठी तयार झालं आहे, तर मग आपल्या आयुष्यातील इतर कोणत्या प्रकारची आव्हाने किंवा ताण ह्याच तत्वाचं पालन करत असतील, जिथे काहीतरी तुटल्यानंतर त्याची दुरुस्ती होऊन एक नवीन आणि अधिक मजबूत वाढ होत असेल? मग ते मानसिक असो, भावनिक असो किंवा कौशल्याचं क्षेत्र असो, याचा विचार नक्की करा.